शिवजयंती धूमधडाक्यात साजरी झाली. लोकांनी मोठ्या संख्येने विविध कार्यक्रम आयोजित केले. मोठमोठे फ्लेक्स पुण्यातील मुख्य रस्त्यांसह उपनगरात देखील लावले होते. परंतु शिवजयंती झाल्यावर ते फ्लेक्स काढण्याचे भान मात्र आयोजकांना राहिले नव्हते. त्या फ्लेक्सचे वाऱ्याने विद्रुपीकरण होऊ लागले होते. ते फाटले पण होते. हे दृश्य अतिशय ओंगाळवाणे दिसत होते. फ्लेक्सची विटंबना होत होती. स्वराज्यासाठी स्वतःची आहुती देणारे मावळे यांचे फ्लेक्स अशा रीतीने पाहून शिवभक्त दुःखी झाले होते. यातीलच काही शिवभक्त किसन सावंत, विशाल विरामने, मंथन धुमाळ यांना अतिशय दुःख झाले म्हणून स्वयंस्फूर्तीने त्यांनी हे रोडवरील फ्लेक्स काढून घेतलेले आहेत. असाच शिवविचार प्रत्येक शिवभक्तांमध्ये रुजावा आणि पुढील शिवजयंतीच्या वेळी त्याची अंमलबजावणी व्हावी अशी अपेक्षा किरण सावंत व मित्रमंडळींनी व्यक्त केली आहे. पाहूयात.
नमस्कार मित्रांनो, मी जे दुपारी जे बॅनर वगैरे काढले होते ते मी श्रीमती प्रतिभाताई रोहिदास बापू चोरगे यांना सांगितलं. त्याच्यानंतर त्यांनी आम्हाला आमचे मित्र मंथनदादा धुमाळ आणि मी किसन सावंत आमच्या दोघांना त्यांनी खाली पाठवलंय. आम्ही त्यांची माणसं आहोत. आम्ही जे बॅनर वगैरे आता जे चुरगळलेत किंवा जे हवेने उडून जे फाटलेत ते आम्ही काढण्याचा प्रयत्न करतोय आणि ते आम्ही काढतोय आणि ते आम्ही आमच्या घरी नेतोय.
अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. top news Pune जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क मुख्य संपादक कैलास गायकवाड.